आता बोलायची वेळ नाही, पण एक माझ्या लहानपणी वडील वारले. माझ्या या सगळ्या जीवनामध्ये माझी आई असेल, भाऊ असेल, सर्वांनी मला इथपर्यंत येण्यासाठी मदत केली, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि या प्रवासामध्येच माझ्या पखवाजाला आणखी जे चांगलं चांगलं होण्याची मदत केली आहे श्री नरहरी महाराज निचळ, ते देखील या ठिकाणी माझ्या प्रवासात सोबत आहेत. राजेंद्र महाराज असेल, तसेच सर्वच महाराज मंडळी माझ्या खूप हृदयस्थ आहेत. पण आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून कोणीतरी ठराविक लोकाला आपण ठेवू शकतो, कारण सर्वांची नावं पत्रिकेत आपण ठेवणं शक्य नाही, कारण माझा परिवार खूप मोठा आहे. त्यामुळे सर्व आले, सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आमचे निवेदक जे आहेत टेपाळे सर, यांचे मी खूप आभार व्यक्त करतो.
गणेशजी, हे सगळेजण का जमलेत हे तुम्हाला माहिती आहे का? कारण या सगळ्यांचं तुमच्यावर मनापासून प्रेम आहे. तुम्ही कलेवर प्रेम केलं, सरस्वतीवर प्रेम केलं, अध्यात्मावर प्रेम केलं, साधन.